स्वामी विवेकानंद प्रशालेत बालिका दिन साजरा. शिंगडगाव येथील स्वामी विवेकानंद प्रशालेत बालिका दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबुबाई मेत्रे या होत्या. प्रारंभी प्रमुख पाहुणे गौराबाई अचलेरे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक सुभाष भीमनवरू यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. धरती मेथे, सुषमा आवटे यांनी मनोगत व्यक्त केले. विविध स्पर्धेचे यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात सारिका बडुरे, महानंदा कोळी, जयश्री स्वामी, निंगव्वा वसमाने, रोहिणी बोदले, महादेवी बनसोडे, सीताबाई बनकर, अश्विनी राऊत, रेश्मा पाटील यांच्यासह गावातील महिला बचत गटातील अनेक महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार बाळगी यांनी केले, तर शेवटी आभार निंबन्ना बिराजदार यांनी मानले.